श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांना त्रिवार वंदन करून आजच्या स्वामी संदेशाची सुरुवात करूया. स्वामी भक्तांनो, तुम्हा सर्वांचे swamibol या आपल्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. आपल्या या चॅनेलला तुमच्या मिळत असलेल्या प्रेमाबद्दल आणि विश्वासाबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असेच तुमचे प्रेम आणि आशीर्वाद नेहमी मिळत राहो आणि तुमच्या सर्वांच्या आयुष्यात सुखसमृद्धी लवकरच येवो. तुमची सर्व स्वप्ने लवकरच पूर्ण हो हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. स्वामी भक्तांनो, स्वामी संदेश सांगण्याचा एकच प्रामाणिक प्रयत्न आहे की तुमच्यामधील आणि स्वामींमधील अंतर कमी व्हावे, तुमचा स्वामींवरचा विश्वास दृढ व्हावा, स्वामींचा आशीर्वाद तुम्हा सर्वांना मिळावा. चला तर मग पाहूया आज स्वामींनी तुमच्यासाठी कोणता संदेश पाठवलेला आहे. स्वामी भक्तांनो, व्हिडिओमध्ये दोन चित्रे दिलेली आहेत, त्यापैकी तुम्हाला आवडेल ते एक चित्र तुम्ही निवडा. जे चित्र तुम्हाला जास्त स्वतःकडे खेचत असेल तर त्या चित्रातील संदेश हा तुमच्यासाठीच स्वामींनी पाठवलेला आहे हे लक्षात घ्या. जर का तुम्हाला दोन्ही चित्र आवडत असतील तर हा पूर्ण संदेश तुमच्यासाठीच आहे. ज्यांनी हे चित्र निवडलेले आहे त्यांच्यासाठी स्वामींचा काय संदेश आहे ते पाहूया. स्वामी म्हणतात, बाळा, जेवढे तुम्ही गमावलेले आहे त्यापेक्षा खूप जास्तच तुम्हाला मिळणार आहे. त्यासाठी फक्त आणखीन थोडा संयम ठेवा. तुमचे पण चांगले दिवस लवकरच येत आहेत. बाळांनो, कधीच कोणाच्याही सांगण्यांवरून माणसांची किंमत ठरवू नका. नेहमी माणसे ओळखताना तुमच्या अनुभवाचा वापर करा, म्हणजे चांगली माणसे कधीच तुमच्यापासून दुरावणार नाहीत. चांगली माणसे आपल्याला भेटणे म्हणजे जी निस्वार्थपणे आपली नेहमी साथ देतात, आपल्यावर विश्वास प्रेम करतात, अशी माणसे भेटणे म्हणजे भाग्याचीच गोष्ट असते. त्यामुळे अशा माणसांना कधीच दुखावू नका, त्यांच्यावर अविश्वास कधीच दाखवू नका. ज्या घरात स्त्रियांचा अपमान होतो तिथे लक्ष्मी कधीच नांदत नाही. मग ती स्त्री पत्नी असेल, आई असेल, बहीण असेल, मुलगी असेल, कोणीही असेल.
ज्या घरात स्त्रीरूपी देवीचा अनादर केला जातो त्या घरापासून देवीची कृपा ही कधीच त्या घरावर बरसत नाही. आणि ज्या घरात स्त्रियांचा आदर सन्मान केला जातो तिथे नेहमी लक्ष्मी वास करते. त्या घरावर देवांची नेहमी कृपा बरसत असते, हे लक्षात ठेवा. बाळांनो, प्रयत्न करायला कधीच घाबरू नका. तुम्हाला ते सर्व मिळणारच आहे ज्याची तुम्ही स्वप्ने पाहिलेली आहेत. फक्त तुम्ही हार मानू नका. तुम्ही तुमच्या ध्येयाच्या खूप जवळ आलेला आहात आणि थोडे पुढे या, तुमची सर्व स्वप्ने ही पूर्ण होणार आहेत. फक्त तुम्ही तुमची मेहनत करणे कधीच थांबवू नका. कोणाच्याही वाईट विचाराने तुमचे कधीच वाईट होणार नाही, कारण तुमचा करता करविता तुमच्या पाठीशी नेहमी सदैव उभा आहे. त्यामुळे तुम्ही घाबरू नका. आणि बाळांनो, तुमची ही आई नेहमी तुमच्या सोबत असताना तुम्हाला भिण्याचे काहीच कारण नाही. तुम्ही निश्चिंत राहा. बाळा, तुझा तुझ्या या आईवर जर खरंच विश्वास असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. ज्यांनी हे चित्र निवडलेले आहे त्यांच्यासाठी स्वामींचा संदेश काय आहे ते पाहूया. Swami म्हणतात, बाळा, अडचणी ह्या जीवनात नाही तर तुमच्या मनात असतात. ज्या दिवशी तुमच्या मनावर तुम्ही विजय मिळवाल तेव्हाच तुम्ही या अडचणींवर विजय मिळवाल. लवकरच तुमच्या आयुष्यात एक असा क्षण येणार आहे ज्याची आशा तुम्ही सोडली होती. तुमचे ते स्वप्न आता लवकरच पूर्ण होत आहे. न कळतच तो क्षण तुमच्यासमोर लवकरच येणार आहे, ज्या क्षणांची तुम्ही एवढ्या दिवस झाले वाट पाहत होता. तुमच्या प्रतीक्षेची वेळ आता संपत आली आहे. त्यामुळे तुम्ही आता काळजी करणे सोडून द्या आणि नेहमी आनंदात राहा. सगळे आता चांगलेच होणार आहे. या क्षणांसाठी तुम्ही खूप वाट पाहिलेली आहे ते आम्हाला माहिती आहे, पण प्रत्येक गोष्ट घडण्यासाठी वेळ ही ठरलेली असते. वेळेआधी कोणतीच गोष्ट घडत नाही. आता ती वेळ जवळ आली आहे, त्यामुळे आता कोणतीच काळजी चिंता तुम्ही करू नका. सगळे चांगलेच होणार आहे. आमचे आमच्या भक्तांवर खूप प्रेम आहे. आम्ही आमच्या भक्तांचा कधी योग्य मार्ग दाखवणारा गुरु होत असतो, तर कधी प्रेमाने जवळ घेणारी आई होत असतो, तर कधी सरळ मार्गावर आणण्यासाठी आई जशी मुलाला ओरडते, फटके देते, अगदी तसेच अदृश्यरूपी अडचणी ह्या आम्ही आमच्या भक्तांच्या वाटेत आडव्या आणतो, कारण त्यांचे रक्षण करण्यासाठी, त्यांना सरळ योग्य मार्गावर आणण्यासाठी हे गरजेचे आहे.
पण सारख्या सारख्या वाटेत आडव्या येणाऱ्या त्या अडचणींना पाहून मात्र तुम्ही ओळखले पाहिजे की आमचा तुम्हाला काय इशारा आहे ते. आमचा इशारा जो समजतो तो अडचणीत सापडत नाही. आम्ही तुमच्याबरोबर सावलीसारखे असतो. आम्ही आमच्या भक्तांचा गुरु, आई वडील, भाऊ बहीण, मित्र, सखा सर्व काही आहे. त्यामुळे तुम्ही भिवू नका. आम्ही नेहमी तुमच्या पाठीशी आहोत. फक्त तुम्ही नेहमी तुमचे कर्म चांगले करत राहा. तुमच्या कर्मांकडे नेहमी चांगले लक्ष ठेवा, मग सगळेच तुमचे चांगले होईल. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swamibol या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याचबरोबर बेल आयकॉन देखील प्रेस करा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आपल्या स्वामींचे संदेश ऐकण्यासाठी. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.